नमस्कार, Tea Trek Travel या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मी निरंजन चोरघे आणि एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तुम्ही कदाचित ही घटना विसरला असाल. 4 महिन्यापूर्वी मालवणमधला छत्रपती शिवरायांचा एक स्मारक आहे राजकोट किल्ल्यावरचं, तर ते स्मारक कोसळलं होतं. मी त्या स्मारक कोसळण्याच्या आधी आठवडाभर त्या किल्ल्याला भेट देऊन आलो होतो. आता मला असं वाटतं की ही गोष्ट विसरून तर चालणार नाहीये, कारण छत्रपती शिवरायांनी 400 वर्षापूर्वी बांधलेले किल्ले आजही इतके अस्तित्वात आहेत आणि तुमचं 4 महिन्याचं स्मारक सुद्धा टिकू शकत नाही, ही फार वाईट गोष्ट आहे. मात्र ते स्मारक कसं होतं, राजकोट किल्ला काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याचा उपयोग काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये असतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आलोय राजकोट किल्ल्याकडे. तर समोर इथं राजकोट किल्ला आहे. मागच्या वर्षी 15 ऑगस्टला मी इथं आलो होतो, पण इथं त्याचं कुठलंही अस्तित्व नव्हतं आणि आत्ता तो राजकोट किल्ला पूर्णपणे बांधलाय, डेव्हलप केलेला आहे. खूप छान वाटतंय त्यामुळं. जय. तर मागच्या वर्षी जेव्हा मी इथं आलो होतो त्यावेळी 15 ऑगस्ट म्हणजे जवळपास आता वर्ष झालंय. मागच्या वर्षी इथं कुठल्याही प्रकारच्या खाणोखाणा नव्हत्या, कुठलंही अस्तित्व राजकोट किल्ल्याचं नव्हतं आणि ह्यावेळीस मात्र इथं आल्यानंतर जाणवतंय की खरंच हा किल्ला इथं अस्तित्वात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्गाच्या संरक्षणाच्या दृष्टीने बांधलेल्या किल्ल्यांपैकी एक अगदी छोटासा कोट आहे. हा कोट म्हणजे अगदी छोटा किल्ला आहे आणि तोच तशा पद्धतीने पुन्हा उभा करण्याचा एक प्रयत्न इथं झालेला दिसतो. इथे एक मंदिर आहे. आणि इथं छत्रपतींचा पुतळा आहे, स्मारक आहे. भारी वाटतंय बरं का खरंच. म्हणजे मागच्या वर्षी जी खंत होती ना ती आपोआप हे झालं त्याचं मागच्या वर्षी. कारण मी इथं आहे ना असं फिरत होतो, काय बघायला मिळतंय का, बघायला मिळतंय का, समोर फक्त सिंधुदुर्ग दिसत होता.
डोंगरी किल्ल्याप्रमाणेच सागरी किल्ल्यांचं महत्त्वही छत्रपती शिवरायांना कळलं होतं. त्यामुळंच सागरी सीमा बळकट करण्यासाठी छत्रपतींनी अनेक किल्ल्यांची निर्मिती केली. सिंधुसागर म्हणजेच अरबी समुद्रामध्ये मालवणजवळ कुर्टे बेटावर इसवी सनाच्या 1664व्या साली छत्रपतींनी सिंधुदुर्गाचे बांधकाम हाती घेतले आणि 3 वर्षामध्ये सिंधुदुर्गासारखा एक भव्य किल्ला उभा केला. हा सागरी किल्ला म्हणजे जणू साक्षात शिवलंकाच. आणि ह्याच सिंधुदुर्गाच्या रक्षणासाठी सर्जेकोट, पद्मकोट आणि राजकोट अशा काही उपदुर्गांची सुद्धा निर्मिती छत्रपतींनी केली. त्यातलाच हा किल्ले राजकोट. छत्रपतींची दूरदृष्टी इतकी मोठी होती, त्यामुळेच छत्रपतींनी भविष्यातील इंग्रजांच्या आणि पोर्तुगीजांच्या हालचाली रोखण्यासाठीच या सर्व किल्ल्यांची निर्मिती केली होती. आणि म्हणूनच आजही छत्रपती शिवरायांना भारतीय आरमाराचे जनक असे म्हणूनच ओळखले जाते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे स्मारक आहे ते एका बाजूला आपल्याला समुद्रातले काही महत्त्वाचे किल्ले त्यांची माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे याचं उद्घाटन जे झालंय 4 डिसेंबर 2023ला, तर त्याचं इथं ही शिळा आहे ती. त्याच्यानंतर या बाजूला आपल्या स्वराज्यातील ज्या वेगवेगळ्या होड्या किंवा नावं होती त्यांचे प्रकार दिलेत. म्हणजे जसं की गलबत, उथळ पाण्यावर चालणारं, गुराब म्हणजे युद्ध आणि व्यापार दोन्हीसाठी वापरलं जाणारं, पाल म्हणजे ज्याला शीड असायचं मोठं आणि व्यापारी मार्गाचं संरक्षण किंवा थोडं समुद्रात आतल्या भागात वापरलं जाणारं, आणि फतेमार, फतेमार म्हणजे व्यापार आणि वाहतूक दोन्हीसाठी, पण युद्धनौका जर नसतील त्यावेळी ही जहाजं वापरली जायची. तर अशा पद्धतीची ही सगळी जहाजं जे आरमाराच्या दृष्टीने आपल्या महत्त्वाचं होतं त्यांचंसुद्धा एक माहिती छोटीशी इथं दिलेली आहे. वरती महाराजांचं स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराचं महत्त्व ओळखलं होतं. त्यांना माहीत होतं की आपल्याकडं ऑलरेडी इंग्रज आलेले आहेत, पोर्तुगीज, डच आलेले आहेत, त्यांच्यापासून सुद्धा आपल्या किनारपट्टीचं रक्षण करायचं आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं की गड किल्ले म्हणजे आपले जे सह्याद्रीतले किल्ले आहेत ते सोडून आपला जो समुद्र किनारा आहे तो बळकट करण्याचा प्रयत्न केला होता. आणि याचंच म्हणूनच आपण त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्हीसुद्धा म्हणतो. याच्या मागचं महत्त्वाचं कारण.
तर त्यामुळंच त्यांना ही आदरांजलीच म्हणावी लागेल की एकतर पहिली गोष्ट, जो राजकोट किल्ला अस्तित्वातच नव्हता, त्याचं काही अस्तित्व नव्हतं मागच्या वर्षी मी इथं आल्यानंतर. इथं दारूच्या बाटल्यांचा खच पडला होता. त्याच्यानंतर इथं जे स्थानिक मच्छीमार लोक आहेत त्यांनी इथं त्यांच्या होड्यांचे साहित्य वगैरे ठेवलं होतं. पण आज जेव्हा मी काही का होईना कृत्रिम जांभे दगड वापरून जरी हा किल्ला एक सुशोभीकरण म्हणून जरी बांधलाय ना, तरी मनाला एक प्रकारचं समाधान आहे की राजकोट किल्ला जो सिंधुदुर्गाचा संरक्षक किल्ला म्हणून जो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः उभा केला होता, त्याचं थोडं का होईना अस्तित्व जपण्याचा प्रयत्न झाला आहे. छान वाटलं.
छत्रपतींचं हे स्मारक सध्या अस्तित्वात नाही. आम्ही जाऊन आल्यानंतर पुढच्याच आठवड्यात वादळामध्ये हे स्मारक कोसळलं. महाराजांनी बांधलेले 400 वर्षापूर्वीचे किल्ले बघा आणि 4 महिन्यापूर्वी बांधलेलं हे स्मारक बघा. यातच तुमची तुमच्या मातीविषयीची निष्ठा दिसून येते, एवढं मात्र नक्की.